हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. थंडीचे दिवस आहेत आणि थंडीमध्ये काहीतरी पौष्टिक खाल्लं तर मग ते अंगाला व्यवस्थित लागतं, त्याचा शरीराला अगदी पूर्ण उपयोग होतो. आज आपण इथे रक्तवाढीसाठी आणि हाडांच्या मजबूतीसाठी लाडू बनवणार आहोत आणि आता सध्या तरी इथे वापरलेलं जे साहित्य आहे लाडूसाठी ते सर्वांच्या घरी अगदी सहज उपलब्ध असणार आहे. हे लाडू बनवण्यासाठी आपण तूप बिलकुलसुद्धा वापरणार नाही किंवा मग पाक बिलकुलसुद्धा बनवणार नाही. तोंडात टाकताच विरघळणारे आणि अगदी भरपूर महिने टिकणारे हे लाडू आज आपण इथे बनवतोय, त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर सुरुवात करूया. लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण इथे घेतलेलं आहे आणि इथे आपण कढई गरम करत ठेवलेली आहे. शक्यतो जाड बुडाची कढई आपल्याला इथे वापरायची आहे. इथे मी एक मोठी वाटी एवढे तीळ घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून घेतलेत. इथे वापरलेले हे जे तीळ आहेत ते अनपॉलिश्ड आहेत आणि असेच तीळ आपल्या शरीरासाठी चांगले असतात, त्यामुळे ते तीळ मी इथे घेतलेत, स्वच्छ निवडून वगैरे घेतलेत आणि अगदी मंद आचेवरती याला सतत असं हलवत छान फुलेपर्यंत हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ तुम्हाला माहीतच आहे की आपल्या हाडांच्या मजबूतीसाठी खूप उपयुक्त असतात आणि याशिवाय त्वचेसाठी आणि केसासाठी सुद्धा हे तीळ अगदी खूप जास्त उपयुक्त असतात. त्यामुळे इथे साधारण एक मोठी वाटी एवढे तीळ मी घेतले होते आणि त्याचबरोबर अगदी त्याच समप्रमाणामध्ये शेंगदाण्याच्या डाळी मी इथे घेतलेल्या आहेत. या डाळी मी जे आपले नॉर्मल शेंगदाणे असतात तर ते भाजून त्याच्यावरची सालं काढून आणि पाकडून वगैरे एका बरणीमध्ये भरून ठेवलेले होते आणि तेच मी एक मोठी वाटी भरून घेतलेले आहेत. प्रत्येकाच्या घरी मेजरिंग कप किंवा मग जे किचन स्केल असतं, वजन काटा असतो तर तो उपलब्ध नसतो, त्यामुळे आपण घरातील कोणत्याही एका वाटीचं प्रमाण घेऊन हे साहित्य समप्रमाणात मोजून घ्यायचं आहे. तर ही जी वाटी होती ती साधारण यामध्ये 200 ग्रॅम एवढे तीळ बसले होते आणि त्याच प्रमाणात 200 ग्रॅम एवढे शेंगदाणे मी इथे घेतलेले आहेत. तीळ छान थंड झालेले आहेत. त्यानंतर मिक्सरमध्ये मी याला एकदा फिरवून घेणार आहे. तर पहिल्याच वेळी मी याला जास्त बारीक फिरवून घेतलेलं नाही. इथे बाजूला गॅसवरती अगदी मंद आचेवरती हे शेंगदाणेसुद्धा अगदी खरपूस होईपर्यंत भाजत आहेत. इथे हे जे तीळ होते ते मी एकदा फिरवून घेतले आणि परातीमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. हे लाडू बनवताना यामध्ये आपण तुपाचा बिलकुलसुद्धा वापर करणार नाही किंवा मग हे लाडू बनवताना आपण पाकसुद्धा बनवणार नाही. अगदी साध्या सिंपल पद्धतीने हे लाडू आपण बनवणार आहोत, यामुळे कोणीही अगदी सहज हे लाडू बनवू शकतो. शेंगदाणेसुद्धा अगदी छान भाजले गेले आणि त्यानंतर थंड झाल्यानंतर हे सुद्धा मी मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहेत. साधारण या पद्धतीने हे वाटून झाल्यानंतर आपण ज्या परातीमध्ये तीळ बारीक करून काढले होते तर त्यामध्ये हे मिक्स केलं आणि दोन्ही हातांनी व्यवस्थित मिक्स केलं आणि आपल्याला यावेळी चेक करायचं आहे की यामध्ये एखादी शेंगदाण्याची डाळ वगैरे तर राहिली नाही ना. आणि त्यानंतर हे दोन्ही छान मिक्स करून परत एकदा मिक्सरमध्ये घालून हे आपल्याला एकदा फिरवून घ्यायचं आहे.
हे लाडू बनवताना यामध्ये आपण तूप वापरणार नाही किंवा मग पाकसुद्धा बनवणार नाही आणि या लाडूला छान बाइंडिंग यावं यासाठी ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर इथे हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मी अजून एकदा छान असं बारीक वाटून घेणार आहे. हाडांच्या मजबूतीबरोबरच रक्तवाढीसाठी सुद्धा हे लाडू खूप फायदेशीर आहेत. भाजताना आपण हे तीळ आणि शेंगदाणे अगदी छान खरपूस भाजले होते, त्यामुळे इथे पाहू शकता तुम्ही या पद्धतीचं अगदी छान असं बाइंडिंग येतं. कलरवरून इथे तुमच्या लक्षात आलंच असेल किंवा इथे मी तुम्हाला अशी छान अशी मूठ वळून दाखवलेली आहे आणि अशा पद्धतीने जर अगदी छान खरपूस असं भाजलं तर तूप वापरण्याची किंवा मग पाक बनवण्याची काहीही गरज लागत नाही. इथे पाहू शकता तुम्ही याला छान असं बाइंडिंग आलेलं आहे, छान असा ओलावा आलेला आहे. यामुळे बिना पाकाचे सुद्धा हे लाडू आपण छान असे वळू शकतो. तर याच पद्धतीने राहिलेलं जे कूट आहे म्हणजे शेंगदाण्याचं असेल किंवा तिळाचं असेल तर ते आपण असंच वाटून घेणार आहोत. हे सर्व वाटून झाल्यानंतर परातीमध्ये मी काढून घेतलं आणि छान असं एकसारखं करून घेतलेलं आहे. हे लाडू अधिकच पौष्टिक व्हावे यासाठी आपण साखर न वापरता गूळ वापरतोय. तर इथे मी जी वाटी आपण घेतली होती त्याच वाटीने 2 वाट्या एवढा गूळ वापरलेला आहे. इथे मी गूळ पावडर वापरलेले आहे, याऐवजी तुम्ही जी गुळाची ढेप असते ती सुद्धा कट करून वापरू शकता. त्यानंतर यामध्ये आपण सुंठ पावडर घालतोय, तर इथे छोटा चमचा आहे आणि साधारण 2-3 चमचे एवढी सुंठ पावडर मी टाकले. त्याचबरोबर 2-3 चमचे एवढी वेलची पावडर यामध्ये टाकायची आहे आणि हे आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो.
आता यामध्ये आपल्याला काहीही टाकायचं नाही. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही खसखससुद्धा थोडीशी भाजून यामध्ये टाकू शकता. त्यानंतर हे सर्व हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं. इथे मी गूळ पावडर वापरलेली होती, त्यामुळे याला जास्त आपल्याला फिरवत बसण्याची गरज नाही. मात्र जर तुम्ही यामध्ये जी गुळाची ढेप असते तर ती बारीक कट करून वगैरे टाकली असेल तर यामध्ये गुळाचे खडे वगैरे राहू शकतात. यासाठी याला एकसारखं करून घ्यायचं आहे आणि अजून एकदा हे मिक्सरमधून आपण फिरवून घेणार आहोत. यामुळे या लाडूला छान असं बाइंडिंग येतं. तर हे सर्व छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला थोडं थोडं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपण बिना पाक करता लाडू बनवतोय, याचा आपल्याला अजून एक फायदा होतो, तो म्हणजे आपल्या आवडीनुसार गोडाचं प्रमाण आपण कमी अधिक करू शकतो. तर इथे पाहू शकता तुम्ही एकदा हे मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर याला किती प्रमाणात बाइंडिंग आलेलं आहे हे आपण पाहू शकतो. आणि जर थोडंसं कमी बाइंडिंग आलेलं आहे असं वाटलं तर याला अजून एकदा एकसारखं करून मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मला जेवढं हवं होतं तेवढ्या प्रमाणात याला व्यवस्थित बाइंडिंग आलं होतं, त्यामुळे मी याला एकदाच मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे.
याच पद्धतीने राहिलेलं जे मिश्रण आहे ते सुद्धा आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. इथे हे लाडू बनवण्यासाठी मी फक्त शेंगदाण्याच्या डाळी, तीळ आणि गूळच वापरलेला आहे. हे लाडू अधिक पौष्टिक बनवण्यासाठी हवं असेल तर तुम्ही यामध्ये खारकेची जी पावडर असते तर ती सुद्धा तुपावरती परतून यामध्ये टाकू शकता आणि यामुळे सुद्धा हे लाडू अत्यंत पौष्टिक असे बनवून तयार होतात. तर या पद्धतीने आपल्याला हव्या त्या आकारामध्ये हे लाडू आपण वळू शकतो. ना जास्त मोठा ना जास्त छोटा असा मीडियम आकाराचा हा लाडू मी बनवून घेतलेला आहे.
तर इथे पाहू शकता तुम्ही या पद्धतीने अगदी छान बाइंडिंग या लाडूला आलेला आहे. आणि ज्या पद्धतीने आपण शेंगदाण्याचे लाडू बांधतो तर त्या पद्धतीने दोन हाताच्या तळहाताच्या मध्ये घेऊन हे लाडू असे गोल गोल फिरवायचे, म्हणजे याला शायनिंगसुद्धा अगदी छान येतं. म्हणजे बेसनाचे लाडू बनवताना ज्या पद्धतीने आपण लाडू वळतो तर त्या पद्धतीने लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत. अगदी कमी वेळेमध्ये हे लाडू तयार होतात, शिवाय अगदी खूप जास्त महिनेसुद्धा हे लाडू टिकू शकतात, कारण यामध्ये आपण तूप किंवा पाक वगैरे किंवा पाण्याचा एक अंशसुद्धा वापरलेला नाही, त्यामुळे या लाडूला काहीही होत नाही. खूप महिन्यांपर्यंत अगदी छान टिकून राहतात आणि मस्त लुसलुशीत असे बनून तयार होतात. त्यामुळे कामाच्या किंवा शिक्षणाच्या निमित्ताने जर मुलं किंवा मुली बाहेर राहत असतील हॉस्टेलवरती किंवा मग रूम घेऊन राहत असतील तर त्यांच्यासाठी हे लाडू म्हणजे अगदी उत्तम पर्याय आहे, कारण बाहेर राहणारी मुलं हे खाण्याकडे थोडं दुर्लक्ष करतात. त्यामुळे असा एक लाडू जरी त्यांनी रोज खाल्ला तरी मग रक्तवाढीची किंवा हाडांच्या समस्या येत नाहीत. अगदी छान एका लाडूनीसुद्धा त्यांना छान असं पोषण भेटतं. ज्या पद्धतीने आपण रव्याचे किंवा बेसनाचे लाडू वळतो तर त्याच पद्धतीने हे लाडू वळून घ्यायचे आहेत. अगदी कमी वेळेमध्ये आणि कमी खर्चामध्ये हे अत्यंत पौष्टिक असे लाडू आपण घरच्या घरी बनवू शकतो आणि अगदी जास्त दिवसांसाठी खाऊसुद्धा शकतो. साधी सोपी कमी वेळेत तयार होणारी आणि पौष्टिक तरीसुद्धा खिशाला परवडणारी अशी पौष्टिक लाडूची रेसिपी या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा या थंडीमध्ये असे लाडू नक्की बनवून पहा आणि तुमच्या घरी लहान मुलं असतील किंवा आजी आजोबा असतील तर त्यांच्यासाठी हे लाडू तर अगदी उत्तम पर्याय आहे. तर अगदी शेवटचा लाडूसुद्धा अगदी छान असा वळला गेलेला आहे आणि अगदी छान असे हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. याच्यातील एक लाडू घेऊन मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते की अगदी खुसखुशीत असा हा लाडू बनवून तयार झालेला आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे लाडू नक्की बनवून पहा आणि कसे झालेले आहेत हे कमेंट करून सांगायला विसरू नका. याशिवाय तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.